तुम्ही असा एक तर स्रोत निर्माण केलाय का की जो तुम्हाला झोपेत असतानाही पैसे मिळवून देईल? तुमचा पगार म्हणजे तुमचा ऍक्टिव्ह इन्कम असते. तिथं पैसा फक्त तुमच्या उपस्थितीत, तुमच्या मेहनतीवर येत असतोय. पण श्रीमंत होणारी लोक फक्त याच कमाईवर जगत नसतात, ते निर्माण करत असतात पॅसिव्ह इन्कम, जिथं वेळ न देता विचारपूर्वक लावलेले निर्णय त्यांच्यासाठी पैसे कमवत असतात. आज तुम्ही नेटफ्लिक्सवर 3 तास वेळ घालवताय, पण तोच वेळ एखादा व्यक्ती युट्यूबवर, इंस्टाग्रामवर कंटेंट टाकण्यात घालवतोय, जे दर महिन्याला त्याला पैसे देतात, अगदी तो काही करत नसताना सुद्धा. तुम्ही जर फक्त काम करून पैसा कमवतो या सिस्टममध्ये अडकला तर तुमचा पैसा नेहमी तुमच्या वेळेवर अवलंबून राहील. तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी तुमचा वेळ विकावा लागेल आणि माणसाची वेळ नेहमी मर्यादित असते आणि त्यामुळे त्याची कमाई पण मर्यादित राहते. पैसा कमवताना कायम लक्षात ठेवा, तुम्ही एकाच वेलीवर रोज फळं तोडताय, पण ती वेल अजून दुसऱ्याच्या बागेत आहे. तुमचं स्वतःचं काहीतरी उभं करा. जेव्हा तुम्ही नसाल तेव्हाही ते तुमच्यासाठी काम करेल. खरं श्रीमंत होणं म्हणजे पैशासाठी काम करणं थांबवणं आणि पैशांना तुमच्यासाठी कामाला लावणं, पॅसिव्ह इन्कम तयार करणं.